नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. प्रत्येक मराठी महिन्याची अखेर ही अमावस्येने होत असते. आता सध्या पहिलाच मराठी महिना अर्थात चैत्र सुरू आहे. तर या चैत्र महिन्याची अमावस्या येत्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण चैत्र अमावस्येला सुरू करण्याचे दुर्मिळ असे अमावस्या व्रत कसे करायचे, तसेच या दिवशी घराच्या सुखासमाधानासाठी म्हणून आपल्याला काय काय उपाय करता येतील याबद्दलची सुद्धा माहिती घेऊ. तर सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, म्हणजे सर्व काही तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस. या दिवशी पहाटे तीन वाजून अडोतीस मिनिटांनी चैत्र अमावस्या सुरू होईल. ती मध्यरात्री उशिरा एक वाजून एक मिनिटांनी संपेल. आता मी तुम्हाला या दिवसापासून सुरू करण्याचे अमावस्या व्रत नेमके कसे करावे याबद्दलची माहिती सांगते. बघा, वर्षभरातील प्रत्येक अमावस्येला करण्याचे जे अमावस्या व्रत आहे त्याचा आरंभ चैत्र अमावस्येला म्हणजे येत्या सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून रविवारच्या दिवसापासून आपल्याला करायचा आहे. या व्रताला वन्ही व्रत असं म्हटलं जातं. वन्ही म्हणजे अग्नी. चैत्रासह बाराही महिने अमावस्येच्या दिवशी अग्नीची पूजा करावी, त्याचबरोबर तिळाचा होम देखील करावा. तर तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या तिळांचा होम करू शकता. पुण्यप्राप्तीसाठी हे व्रत आपल्याला करायचं असतं. आपल्या धर्मामध्ये अग्नीला मोठं स्थान आहे. ऋग्वेद काळामध्ये यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचे कर्म मानले जाई. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजाविधींमध्ये अग्निपूजा होमाच्या रूपामध्ये केली जाते. मुंज विवाहातील होम यासह अग्निहोत्रापर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभामध्ये अग्नीची पूजा ही केलीच जाते. जिथे जिथे वेदाभ्यासाचे वर्ग चालतात, जिथे धार्मिक अनुष्ठान असते, मठ असतात, अशा ठिकाणी आजही वन्ही व्रत अगत्याने केले जाते. आत्ताचा काळ हा फार झपाट्याने बदलत चाललेला आहे आणि मुख्य म्हणजे त्याच्यामध्ये आधुनिकतेची सुद्धा भर पडत चालल्यामुळे बरीचशी व्रतवैकल्य, पूजा अर्चा किंवा ज्या काही जुन्या गोष्टी आहेत, पारंपरिक गोष्टी, त्यासुद्धा आता कालबाह्य होत चाललेल्या आहेत. वेळेअभावी प्रत्येकजण त्याच्याकडे दुर्लक्ष करू लागलेला आहे. त्यामुळेच मला असं वाटतं की वन्ही व्रतसुद्धा बऱ्याच जणांना माहिती नसेल. पण अग्नीचं अगणित महत्त्व लक्षात घेता आपण आजही या व्रताचा प्रारंभ केला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदाच होणार आहे. बघा, यज्ञ हा वातावरण शुद्धीसाठी असतो. विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते. ती फक्त यज्ञाने म्हणजे होमानेच साध्य होते. अस्वच्छ वातावरणामध्ये रोगाणूंची मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. मुख्यतः रोगट वातावरणामुळे, शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे, खेळत्या वायूचा संचार आता होत नसल्यामुळे, बाहेरून दूषित हवा आल्याने किंवा दूषित वातावरणाशी किंवा तसे वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णाशी संपर्क आल्याने होते. या रोगाणूंच्या संपर्कामुळे माणसांना, विशेषतः लहान मुले, अशक्त किंवा नाजूक प्रकृतीची मुले किंवा वयोवृद्ध व्यक्ती यांना लवकर ती बाधा होते. यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती सगळ्या गोष्टींशी प्रामुख्याने संबंधित आहे. ज्यांना मोठे यज्ञ करणं शक्य नाही किंवा आत्ताच्या काळामध्ये ते अशक्य ठरत आहे त्यांनी नित्ययज्ञ घरातच करावा असे वेदांमध्ये सांगितलेले आहे. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असे अथर्व वेदात सांगितलेले आहे. या नित्ययज्ञालाच अग्निहोत्र असं म्हटलं जातं, ज्याला वैदिक धर्माचं मूळ असं म्हटलं जातं. अशा चार वेदांपैकी ऋग्वेदातील हा सर्वात पहिला श्लोक. एवढं वेदांमध्ये अग्नीला, अग्निपूजेला महत्त्व दिलं गेलेलं आहे. अग्निहोत्र म्हणजे नेमकं काय, तर सोप्या भाषेमध्ये अग्नीमध्ये हवन, यज्ञ, अग्नी किंवा सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र होय. अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जाते. अग्निहोत्र करताना अग्निकुंडामध्ये किंवा होमाच्या भांड्यामध्ये शेण्या, तूप, तांदूळ, तुपाची आहुती द्यायला पळी वापरल्या जातात. घरातील मोजक्या दूषित वातावरणाला अग्निहोत्राने दूर सारता येते. स्वच्छ व शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगाणूंचा नाश करण्यात तर होतोच, पण मनशांती प्राप्त करून देण्यातही होतो. अग्निहोत्राचे जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणामध्ये होतात त्यामुळे जीवजंतूंची वाढ कमी झाल्याचे विज्ञानाने सुद्धा कबूल केलेले आहे. अमावस्येच्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी चंद्राची अनुपस्थिती असते, चंद्र ज्या दिवशी आपल्याला दिसत नाही, अर्थात प्रकाशाची अनुपस्थिती म्हणजे अंधाराचे प्राबल्य, त्यावर प्रकाशाची मात करण्यासाठी दर अमावस्येला वन्ही व्रत सुचवलेले आहे. ते केल्याने पुण्यप्राप्ती होईल तेव्हा होईल, पण आरोग्यवृद्धी होईल हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी एकतर सूर्योदयाच्या वेळेला किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. ते म्हणजे मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे, त्याच्यावर एक दोन कापूरवड्या, थोडंसं तूप टाकायचं, एक दोन लवंगा किंवा तमालपत्र तुम्ही बारीक कापून टाकू शकता आणि याचा होम करायचा आणि तो घरभर फिरवायचा. यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण शुद्धी होईल आणि रोगाणूंपासून तुम्ही कोसो दूर राहाल. कापूर नकारात्मकता दूर करतो आणि बाकी एक दोन जे आपण मसाल्याचे पदार्थ टाकतो किंवा तूप टाकतो तर या सगळ्या गोष्टी आपल्या आरोग्यासाठी चांगल्याच असतात. त्यामुळे नक्की तुम्ही प्रत्येक अमावस्येला हे वन्ही व्रत करत जा. यामध्ये तुम्हाला कोणताही उपास तापास करायचा नाहीये, कोणत्याही प्रकारचं मौन व्रत करायचं नाहीये, कोणत्याही प्रकारचा मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा नाहीये, फक्त तुम्हाला होम करत जायचा आहे. आणि असं हे दुर्मिळ वन्ही व्रत आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायला काहीच हरकत नाही. आता मी तुम्हाला चैत्र अमावस्येच्या निमित्ताने करण्याचे दोन उतारे सांगते. तर कोणत्याही अमावस्येला आपण हे उतारे करू शकतो, पण आता चैत्र अमावस्या येत आहे तर म्हणून मी तुम्हाला ही माहिती शेअर करत आहे.
बघा, यातला कोणताही एक उतारा तुम्ही केला तरीही चालेल, जो तुम्हाला सोयीस्कर वाटतो किंवा जो तुम्हाला अगदी सहज करणं शक्य होईल तुमच्या वेळेनुसार, तर तो उतारा तुम्ही करू शकता. पहिला उतारा लिंबाचा आहे आणि दुसरा उतारा दही भाताचा आहे, पण दोघांच्याही काही विशिष्ट पद्धती आहेत, तर व्यवस्थितपणे तुम्ही या उपायाची माहिती ऐका. सुरुवातीला लिंबाच्या उतार्याची माहिती सांगते. अमावस्येच्या मध्यरात्री बारा ते एक वाजेच्या दरम्यान हा उतारा आपल्याला करावा लागतो. तर आपल्याकडे जसं असेल तसं एक लिंबू घ्या आणि त्याच्यावर थोडंसं काजळ किंवा काळा गंध आपल्याला लावायचा आहे. लक्षात घ्या, हा कोणत्याही प्रकारचा टोना किंवा टोटका नाहीये. आपल्या घरातली इडापिडा जावो, आपल्या घरामध्ये सर्वांना चांगलं आरोग्य लाभो आणि वास्तूमध्ये सुद्धा जी काही नकारात्मकता आहे ती निघून जावो, यासाठी आपण हा उपाय करत आहोत. आणि प्रत्येक उपायाला काहीतरी ठराविक वेळ दिलेली असते वास्तुशास्त्राने किंवा ज्योतिषशास्त्राने, त्यानुसार मी तुम्हाला ही माहिती देत आहे. तर त्या लिंबावर काहीतरी काळं लावून घ्यायचं, काजळ म्हणा, काळा गंध म्हणा, किंवा ज्यांच्याकडे चूल असेल तर त्यांनी चुलीतलं थोडंसं काळं लावलं तरीही चालेल. या व्यतिरिक्त म्हणजे तुमच्याकडे काही काळं लावायला नसेलच तर तुम्ही थोडासा शेंदूर किंवा दातवण जे असतं ते लावलं तरीही चालेल. एक लहानशी टोपली घ्यायची, त्याच्यामध्ये हे लिंबू ठेवायचं आणि गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवून तोही आपल्याला ठेवायचा आहे. तर या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे, नसेल तर तुमच्याकडे जे असेल ते तेल तुम्ही टाकू शकता. आणि हे जे सगळं साहित्य आहे म्हणजे टोपलीत ठेवलेलं लिंबू आणि दिवा आपल्याला आपल्या घरावरून सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असेल त्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि दरवाजावरून म्हणजे दरवाजाच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबरठ्यापर्यंत हा दिवा आणि लिंबू आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचा आहे. तर हातात वगैरे पकडण्याची गरज नाही, म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं की एक टोपली घ्या आणि त्याच्यामध्ये हे दोन्ही साहित्य ठेवून तुम्ही सात वेळा या गोष्टी उतरवून घ्यायच्या आहे. घरातली इडापिडा, नकारात्मकता किंवा जी काही भांडणं आहेत, वादविवाद आहेत, ज्याही समस्या असतील त्या सगळ्या निघून जाव्यात ही प्रार्थना तुम्हाला तो उतारा करण्याच्या वेळेस करायची आहे. त्यानंतर जिथे चार रस्ते एकत्र मिळतात अशा ठिकाणी तुम्हाला हे सगळं साहित्य नेऊन ठेवायचं आहे. तिथपर्यंत जाऊस्तोवर समजा दिवा विझला तर तुम्हाला तो पुन्हा पेटवता येईल, त्याबाबत चिंता करण्याची काहीच गरज नाही. तर मध्यरात्री तुम्ही ते साहित्य तिथे ठेवून या. तुमची जी टोपली असेल ती तुम्ही घरी घेऊन आलात तरीही चालेल. म्हणजे जिथे चार रस्ते मिळतात किंवा शिव म्हणून जे काही ठिकाण असतं, म्हणजे तिथून दुसरं गाव सुरू होतं बघा, त्याला आपण शिव असं म्हणतो. तर त्या ठिकाणी तुम्ही दिवा आणि लिंबू ठेवून यायचं, मागे वळून पुन्हा पाहायचं नाही आणि आपली टोपली घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची. ज्याने कोणी हा उपाय केलेला आहे घरातल्या तर त्याने हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं, देवाला नमस्कार करायचा आणि झोपून घ्यायचं. तर अशा पद्धतीचा एकदम साधा सोपा हा उतारा आहे, पण खूप प्रभावी आहे. तुम्ही येत्या चैत्र अमावस्येला हा उतारा करा आणि त्याचा खूप चांगला अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. यानंतरचा दुसरा जो उतारा आहे तो दही भाताचा आहे. पिशाच्च पीडित वास्तूसाठी म्हणून किंवा आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा शनिदोष, कोणत्याही प्रकारचा दोष सांगितलेला असेल आणि ज्यामुळे आपल्याला बऱ्याच प्रकारचा त्रास सहन करावा लागतो, तर त्यासाठी म्हणून अमावस्येला हा दही भाताचा उतारा केला जातो. तुमच्यापैकी जो मनुष्य पहिल्यांदाच हा उतारा करणार असेल किंवा त्यांना अशा उपायांबद्दल काहीच माहिती नसेल तर त्यांच्यासाठी म्हणून सांगते, आपल्याला उतारा करण्यासाठी म्हणून जो भात शिजवावा लागतो तर तो अळणी म्हणजे बिना मिठाचा शिजवावा लागतो. अगदी थोडासा म्हणजे एक छोटी वाटी भरून भात होईल किंवा त्याच्यापेक्षाही कमी एवढा भात तुम्ही शिजवला आणि त्याच्यामध्ये दही मिसळलं तरी पण चालतं. आणि असा हा दही भात एका कागदावर ठेवायचा. या दही भातावर थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आणि मधोमध खोबरेल तेलाची एक वात लावायची. त्यानंतर कालभैरव अष्टक आपल्याला तीन वेळा वाचायचा आहे आणि दही भातासह ही वात आपल्याला आपल्या घराच्या बाहेर ठेवायची आहे. जोपर्यंत ही वात शांत होत नाही तोपर्यंत आपल्या घराच्या बाहेर ती ठेवायची. यामुळे काय होतं, आपल्या घरातील पिशाच्च बाधा नष्ट होते किंवा कोणत्याही प्रकारचे दोष असतील, नकारात्मकता असेल, इडापिडा असेल, ज्याच्यामुळे आपण आजारी पडतो, ज्याच्यामुळे आपल्या घरात भांडणं होतात, तर या सगळ्या गोष्टी नष्ट होऊन जातात. हा उतारा तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. असं सहा महिने केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या समस्यांपासून मुक्तता मिळाल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच जणांना एक दोन अमावस्यांमध्ये चांगला अनुभव येईल, पण शास्त्र असं सांगतं की सहा महिन्यापर्यंत आपण हा उतारा करत राहावा. म्हणजे अगदी सलग तुम्ही प्रत्येक अमावस्येला जरी करू शकले नाही तर ज्या ज्या वेळेस तुम्हाला अमावस्येला हा उतारा करणं शक्य होईल त्या त्या वेळेस तुम्ही करत राहा. आणि उतारा अगदी सोपा आहे, पहिला सुद्धा आणि दुसरा सुद्धा. फक्त पहिल्या उतार्यामध्ये आपल्याला मध्यरात्रीची वेळ सांगितलेली आहे आणि दुसऱ्या या दही भाताच्या उतार्यामध्ये दुपारी बारा वाजेची किंवा संध्याकाळी सूर्य मावळण्याची वेळ सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्हाला कोणती वेळ सोयीस्कर पडते, तुमच्या दृष्टीने तुम्हाला कोणता उपाय सोपा वाटतो तो तुम्ही करू शकता. दोघांचेही अनुभव खूप चांगले आहे. अनुभवसिद्ध असे उपाय मी तुम्हाला या चैत्र अमावस्येच्या निमित्ताने करायला सांगितलेले आहे. तर अवश्य तुम्ही यापैकी कोणताही एक उतारा करा आणि समस्यांपासून मुक्त व्हा. आयुष्य खूप सुंदर आहे, चला आपण त्याला अजून सुंदर बनवण्याचा प्रयत्न करूया. मंडळी, आजच्या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला चैत्र अमावस्येचं औचित्य साधून दुर्मिळ असं वनीव्रत कसं करावं, त्याचबरोबर लिंबाचा उतारा, दहीभाताचा उतारा कसा करावा याबद्दल सुद्धा सविस्तरपणे सांगितलं. मी आशा करते या व्हिडिओचा, या माहितीचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.